नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये एक वादळी व्यक्तिमत्व हाजी सय्यद इर्शाद भाई अशरफी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. हाजी साहेबांचा परिचय द्यायचा म्हटलं की हाजी साहेब वेगवेगळ्या संस्थेमार्फत समाजकार्य करत असतात आणि हाजी साहेबांचा, सय्यद irshad ashrafi साहेबांचा वेगवेगळ्या सामाजिक संस्थांकडून आणि त्यांच्या मार्फत आपले सामाजिक कार्य करत असतात आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थांकडून साहेबांना वेगवेगळे पुरस्कार मिळालेले आहेत. ते युवा गौरव पुरस्काराने सुद्धा साहेबांना सन्मानित केलेलं आहे. आणि आज आपण जे बघतोय की जसं राजकारणाचे घडामोडी चालू आहेत, नुकतेच लोकसभेचे इलेक्शन पार पडले, या संदर्भात आपण साहेबांशी चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे साहेब हे मुस्लिम समाजाचे मोठे लीडर असून आणि महाराष्ट्र मुस्लिम समाजाचे अध्यक्ष सुद्धा आहेत. तर आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, खूप खूप स्वागत आपलं मी मराठीमध्ये.
धन्यवाद.
सर, जसं आपण बघतोय की सध्या लोकसभेचे इलेक्शन पार पडले आणि याच्या आधी महाराष्ट्राने न पाहिलेले अशी घडामोडी या ठिकाणी झाली की तोडाफोडीचे राजकारण काही लोक म्हणतात, प्रत्येक पक्षाचे दोन दोन भाग झालेले आहेत आणि याच्यामुळे जे शिवसेना पक्ष आहे आणि पवार साहेबांची जी राष्ट्रवादी आहे याच्याकडे मुस्लिम समाजाचे किंवा दलित समाजाचे जे वोटर्स आहेत ते मोठ्या प्रमाणावर तिथे जाताना या इलेक्शन मध्ये आपण बघतोय की सर्वे मध्ये दाखवत आहेत. तर एकंदरीत आपली काय प्रतिक्रिया आहे हे लोकसभेच्या इलेक्शन मध्ये जे घडामोडी घडत आहे याच्या संदर्भात?
बघा, पहिल्यांदा आजचं जे लोकसभेचं इलेक्शन निवडणूक आहे, ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे आणि भारताच्या लोकशाहीवादी संविधानिक मूलभूत अधिकार जे भारताच्या राज्यघटनेने सर्वसामान्य लोकांना दिलेत ते टिकवण्याची ही निवडणूक होती. आणि आपण गेल्या 10 वर्षापासून पाहतोय तर ह्या देशामध्ये एक संविधानिक पदावर बसून संविधानाची मानहानी करणारे असे काही प्रवृत्तीची लोक काही प्रशासकीय याच्यावरती, प्रशासकीय जागेवरती म्हणा किंवा संविधानिक पदांवरती बसून ही लोक राज्यकारभार पाहतात. आणि ह्या 10 वर्षामध्ये पूर्णपणे आपण जर पाहिलं तर हा राज्यकारभार करत असताना देशातले जे छोटे मोठे जे अल्पसंख्याक समाज आहे, विशेषतः मुस्लिम समाज आहे, तर ह्या समाजांना टार्गेट करून ही लोक आपलं राजकारण करत होते. ज्या पद्धतीने आपण पाहतो तर हा देश स्वतंत्र करण्याच्या वेळेस मुस्लिम समाजातील लोकांना आज जे दाखवलं जातं का हे दहशतवादी किंवा आतंकवादी किंवा मग हे अशा हे देशविघातक शक्तींबरोबर हे झालेले लोक, आज संविधानाच्या मोठमोठ्या पदावर बसणारे, आता तुमच्या लक्षात आलं असेल, मला त्यांची नावं घ्यावीशी वाटत नाही, कारण मी अशा लोकांची नावं घेऊन माझे जीभ आणि माझ्या त्या तोंडाचा असलेला जो गोडवा आहे, माझ्या तोंडामध्ये फुले, शाहू, आंबेडकर अशा लोकांचे विचार आहेत, माझ्या डोक्यामध्ये अशा लोकांचे विचार आहेत. मनुस्मृतीचे विचार एक्सेप्ट करणारी लोक आम्ही नाही. आणि या भारतामध्ये राहणारा मुसलमान जो आहे तो इमानदारक मुसलमान आहे. हा जिवंतपणे या देशाबरोबरच तो इमानदारीत राहणार आणि मेल्यानंतर सुद्धा 6.5 फूट खड्ड्यामध्ये या भारत मातेमध्ये त्या त्या भूमीमध्ये तो दफन होणार. आणि ज्यावेळेस त्याच्या शरीराची माती होईल तर या भारत मातेच्या मातीमध्ये ती माती मिक्स होणार आहे. तर इतकी इमानदारी आम्ही अजून कसं, आता काय बोलायचं मी?
सर, आता आपण मनुस्मृतीचा विषय घेतला की काही सोशल मीडिया माध्यमावर असं कळतंय की मराठी पाठ्यपुस्तकात, प्राथमिक शाळेच्या पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचे काही पाठ त्याच्यामध्ये टाकण्यात येणार आहे अशी चर्चा चालू आहे. तर याच्यावर आपण काय सांगाल की?
मी तर म्हणतो त्या समाजाचा जबाबदार म्हणून सर्वात प्रथम या सर्व गोष्टींना आम्ही विरोध करू. ज्या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये लोकमान्य टिळकांनी लढाई केली पुण्यातून, लोकमान्य टिळक कोण होते मला सांगायची गरज नाही, है ना? ज्या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये स्वतः सरदार वल्लभभाई पटेल होते, वल्लभभाई पटेल कोण होते ते मी सांगत नाही, सगळ्यांना माहित. तर अशी जी काही व्यक्तिमत्व होती की ज्यांची नावं घेऊन आज देशामध्ये दूषित प्रचार केला जातो, दूषित राजकारण केलं जातं, माणसाला माणसाच्या विरोधामध्ये लढवलं जातं, तर अशा लोकांनीच त्या मनुस्मृतीला विरोध केला आणि अशा लोकांनीच ती मनुस्मृती अक्षरशः जाळली. परत जर ती मनुस्मृती या भारत मातेच्या संविधानाच्या ऐवजी ती मनुस्मृती येत असेल तर मग आज 125 करोड लोकांचा तो अपमान आहे आणि भारताच्या संविधानाचा तो अपमान आहे. म्हणून तो अपमान होऊ नये म्हणून जर त्याग देण्याची वेळ आली, कुर्बानी देण्याची वेळ आली, तर सर्वप्रथम सय्यद irshad ashrafi हा छत्रपती शिवाजी राजांचा मुस्लिम मावळा म्हणून या सगळ्या गोष्टींच्या विरोधात उभा राहिला.
सर, जसं आपण आता सांगितलं की द्वेषाचं राजकारण किंवा द्वेषाचा प्रचार हे आहे, तर आता आपण बघतोय की हम दो हमारे 20 का 40 असं काहीतरी पिक्चर येतोय, चित्रपटा संदर्भात आपली काय प्रतिक्रिया, असे विषय का घेतले जातात?
बघ, संबंधित चित्रपटाचा तो ट्रेलर बघितला, आणि तो ट्रेलर बघितल्यानंतर मला असं वाटलं तर संबंधित चित्रपटाची जी टीम आहे ही टीम, या टीमला कोणीतरी सुपारी दिली. कारण आज भारतामध्ये जे राजकारण चाललंय सगळं सुपारीवादांचं राजकारण चाललंय. आणि सुपारी कोणी पिक्चरची सुपारी देत आहे, कोणी मशिदीमध्ये किंवा मंदिरामध्ये काहीतरी फेका त्याची सुपारी देत आहे, कोणी रस्त्याने चाललेली बुरखाधारी असेल तिच्यावरती रंग फेका त्याची सुपारी देत आहे. तर आता गेल्या 5 वर्षापासून हे सगळं सुपारीवादांचंच काम चाललंय. तर अशी ती सुपारी दिली गेली. आता त्या सुपारी बहादर लोकांबद्दल बोलणं म्हणजे हा आपला बावळटपणा ठरेल, पण तरी मी ती सांगतो तर त्या ट्रेलरमध्ये जी सुरुवात जी कुराण शरीफची आयत घेऊन केलेली आहे ती अपूर्ण आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या आयतेचा अर्थ तसा होतच नाही. आता ज्या लोकांना धर्म समजला नाही, धर्म, धार्मिकता आणि धर्मांधता या वेगवेगळ्या 3 गोष्टी आहेत. धर्माचा संबंध हा धार्मिकतेशी येतो आणि ज्याला धर्म आणि धार्मिकता समजली ते संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर झाले, आणि ज्यांनी धर्माचा अतिरेक केला ते रावण झाले. आता हे चित्रपट काढणारे आणि चित्रपटाचे निर्माते हे रावणाचे वंशज आहे तर अजून कुणाचे वंशज आहे शोधावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे त्या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रामधला आपण एक हे जे पाहतोय साम दाम दंड भेद, तर काही करा, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचंय, मग काही करावं लागलं तरी चालेल. नकली मुसलमान तयार करा, नकली त्या लेडीज तयार करा, त्यांना बुरखे टाका, त्यांना त्यांच्या टिकल्या काढून त्यांना हे करा, मुस्लिम विरोधी कृत्य करायला लावा, बदनाम कोणाला करा, मुस्लिमांना करा. अशा अहो समाज इतका दूध खुळा राहिला नाही. आता लोकांमध्ये लोकांची शिक्षणाची प्रगती झाली, लोक ग्रॅज्युएशनच्या पुढे शिकायला लागले, जग चंद्रावर चाललंय आणि आम्ही पुढे चाललोय. आणि हम दो हमारे 12, लाज वाटली पाहिजे त्या लोकांना. त्या तुमच्या घरची संस्कृती वाटली का तुम्हाला? हा, तुमच्या घरामध्ये तुम्ही स्त्रियांना अशा पद्धतीची वागणूक देतात. अरे जर इस्लाम किंवा मुसलमानांमध्ये जर तुम्ही दाखवता त्याप्रमाणे जर खराबी असती तर देशामध्ये 25 करोड मुसलमान आज राहतात. त्या मुस्लिमांशेजारी राहणाऱ्या हिंदूंना विचारा मुस्लिम कसा असतो, ते सांगतील. ज्या मुस्लिमांच्या जीवावर हे हिरो झाले, ज्या मुस्लिमांच्या जीवावर हे जे काय कोण तो अन्नू कपूर काय काय असेल ते मला नाही माहिती. हा? अरे तुम्हाला मार्केटमध्ये याच समाजाने आणलं. ज्यावेळेस पिक्चर रिलीज व्हायचे सगळ्यात आधी थिएटरमध्ये जाणारा कोण होता? हर जुम्मा में प्रत्येक शुक्रवारी तुम्ही पिक्चर रिलीज करायचे ना, तर त्यावेळेस थिएटर कोणत्या लोकांमुळे भरलेले होते? त्या त्या मुस्लिमांच्या पैशावरती, त्यांच्या जीवावरती तुम्ही हिरो झाला आणि पैसा कमवला. त्याच्यानंतर हे सुपारी वातर होऊन तुम्ही त्या मुस्लिमांना त्यांच्या धर्माला बदनाम करता. तुम्हाला लाज वाटत नाही? आणि त्या सेन्सॉर बोर्डला लाज वाटली पाहिजे. त्या देशामधली शांती या चित्रपटामध्ये भंग होणार. याच्या आधी एका पिक्चरच्या माध्यमातून एक प्रयत्न केला गेला की केरला the Kerala story असा काहीतरी पिक्चर होता. तर ते आल्यानंतर देशात दंगली उसळल्या नाही, मुस्लिमांनी संयमाची भूमिका घेतली, यांनी त्याला प्रतिकार केला नाही किंवा क्रियेची प्रतिक्रिया दाखवली नाही.
केरला स्टोरी.
तर म्हणून ह्यांनी डोकं चालवलं सुपारी बहादरांनी आणि हा चित्रपट काढला. याच्यामध्ये डायरेक्ट कुराणाची आहे ती तो मौलाना, तो कुणीतरी एक असा माझ्या माहितीनुसार तो ऍक्टर असा आहे का तो हिरोचं काम करतच नाही, तो प्रत्येक चित्रपटामध्ये विलनचं काम करतो अशी माझी माहिती आहे. तर अशी ज्याची प्रतिमाच एका विलनची आहे आणि तो मौलाना म्हणून समोर येतो, त्याच्याकडून आम्ही घ्यायचं काय?
म्हणजे पूर्णपणे मुस्लिम समाजाला बदनाम करण्यासाठी तो कट आहे असं.
पूर्णपणे मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. आणि ह्या देशामधले असलेला एकोपा, या देशाची असलेली सर्व धर्म समभावाची जी संस्कृती, या संस्कृतीला चलविचल करण्याचा हा प्रयत्न. आम्ही संत तुकारामांना मानणारे आहोत, संत ज्ञानेश्वरांना मानणारे आहोत. आम्ही संत तुकाराम म्हणतात जे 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 का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोच देव ओळखावा. हा काय हे
साहेब, आपण ज्या गोष्टी करतायत कुठे ना कुठे असं वाटतं की आपण ज्या पक्षात पदाधिकारी आहात त्याच पक्षाच्या भूमिकेला आपण प्रश्नचिन्ह लावतायत.
बघा, आता मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जरी असलो आणि मी जरी तिथं एका राष्ट्रीय कमिटीचा जरी पदाधिकारी, जनरल सेक्रेटरी असलो, माझे स्वतःचे काही विचार आहेत आणि मी माझे विचार हे ठामपणे मानतो. माझी ओळख पक्षाचा पदाधिकारी म्हणून नाही. मी गेली 50-60 वर्षे या महाराष्ट्रामध्ये काम करतो. या महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत मी पोहोचलो, वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत गेलो, आहे की नाही? तर पक्ष आता उदयास आले आणि त्याच्या आधी तर मला माझ्यावर कारवाई होईल किंवा काय होईल मला याची काही भीती वाटत नाही.
तर
आणि दुसरी गोष्ट, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. मी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता जरी पदाधिकारी असलो, मी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून वागत नाही. माझी जी भूमिका असते चळवळीतल्या कार्यकर्त्याप्रमाणे असते आणि माझी भूमिका ही मी रोख बाय ठोकच मांडत असतो.
जर या भूमिकेमुळे आपलं जे राजकीय करिअर आहे किंवा राजकीय जे आपलं पद आहे किंवा वरिष्ठांकडून आपल्याला दबाव येऊ शकतो किंवा आपल्याला काही कारवाई होऊ शकते पक्षाकडून, जर असं झालं किंवा ही तर भीती आहेच, आणि जर असं झालं तर आपली काय भूमिका असेल?
माझी भूमिका काय नाही, लोकशाहीला मानणारा माणूस आहे आणि माझ्या पक्षाची भूमिका आता काय झालं काय कळत नाही. माझ्या पक्षातले नेते अशा ठिकाणी जाऊन बसले म्हणजे इनडायरेक्टली. मग असं जर माझ्या लोकशाहीला जर कोणी अडवत असेल, मग तो नेता असो किंवा पक्ष असो, मला त्याची पर्वा नाही, त्याग करेल मी त्या पक्षाचा आणि त्या नेत्यांचा.
खूप मोठी आपण या ठिकाणी चॅनलवर खूप मोठी घोषणा म्हणजे हे करतायत की म्हणजे प्रथम आपल्यासाठी समाज आणि लोकशाही हे आहे.
अर्थात बघा शेख साहेब, माझ्यासाठी माझा स्वाभिमान आणि माझ्यासाठी माझे विचार आणि माझे तत्व महत्वाचे आहेत. मी समाजाचा दलाल किंवा समाजाचा भडवा म्हणून समाजामध्ये काम करत नाही. माझं पक्षाचं पद सांभाळायचं म्हणून समाजाची भडवेगिरी करायची आणि समाजाची दलाल करायची, दलाली करायची, त्याच्यामधला सय्यद irshad ashrafi नाही. सय्यद irshad ashrafi हा त्याच्या तत्वांशी, त्यांच्या विचाराशी हा कधीही तडजोड करत नाही. मग त्या विचारांसाठी, त्या गोष्टीसाठी एक काय हजार जरी पद मला सोडावे लागले तर मी तयार आहे.
या ठिकाणी आपण जसं बघताय की हाजी सय्यद इर्शाद भाई अशरफी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय लेवलचे नेते असून आणि एवढी प्रखर भाषा ते या ठिकाणी वापरतायत आणि कुठेतरी एक क्लीन एक इशारा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे की पहिले त्यांच्यासाठी समाज, संविधान आणि त्यांचे जे मूलभूत तत्व आहेत ते महत्वाचे, पार्टीची भूमिका हे सेकंडरी असणार आहे असं स्पष्ट या ठिकाणी हाजी irshad ashrafi साहेब या ठिकाणी म्हणतायत. या ठिकाणी पक्षाचा किंवा पदाचा त्याग द्यायला ते या ठिकाणी तयार आहेत, जर पक्षाने भूमिका नाही बदलली तर. आपल्याला काय वाटतं की पक्ष आता अजितदादांनी मुंबईमध्ये एक सभेमध्ये सांगितलं होतं की 5% मुस्लिमांना जे आरक्षण कोर्टाने सांगितलंय त्याच्यावर आम्ही विचार करू, पण त्यांचा कथनी आणि करणीमध्ये काही समानता दिसत नाही.
शेख साहेब, मला वाटतं मागच्या वेळेस तुम्हीच माझा इंटरव्ह्यू घेतला होता Mi Marathi. त्यावेळेस मी ज्यावेळेस आघाडीचं सरकार होतं आणि मी उपाध्यक्ष होतो पक्षाचा, आणि मी निक्षून तुमच्याच याच्यावरती सांगितलं होतं मुख्यमंत्र्यांनी सरकारने राजधर्माचं पालन करणं. मी त्यावेळेसही घाबरलो नाही. प्रत्येक वेळेस मुस्लिम समाजाला म्हणजे थोडं आरक्षणाचं लॉलीपॉप दाखवायचं आणि त्यांची मतं घ्यायची, किती दिवस चालणार? माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वासात घ्यायचं आणि बऱ्याच लोकांना अशा पद्धतीने आश्वासन द्यायचं, आता हे चालणार नाही. आणि अक्षरशः म्हणजे तुम्हाला हे सांगतो का कोर्टाने सांगितलं द्यायला हरकत नाही, तुम्ही कोर्टाचाही मान्य करत नाही. तर एका बाजूला काही लोक म्हणजे खुलेआम आम्हाला विरोध करतात आणि काही लोक मित्र म्हणून आमच्या त्या हक्कांची पायमल्ली करतात. आता काय समजायचं ते समजून घ्या.
काही लोक जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये आहेत, मुस्लिम कार्यकर्ते आहेत आणि सरळ सरळ ते अजितदादा बीजेपी मध्ये आहेत, एनडीए मध्ये आहे, तर कुठेतरी म्हणजे अजितदादा म्हणजे बीजेपी, तरी सुद्धा कोंढव्यातले मोठे नेते म्हणा किंवा मुस्लिम लीडरशिप म्हणा, ते स्पष्टीकरण जनतेला असं देतात की आम्ही सत्तेत राहिलो तर आमच्या समाजाचे किंवा आमच्या लोकांचे आम्ही काम करू शकतो. अजितदादा सत्तेमध्ये असले की आम्ही दोन काम जास्त करू शकतो, तर असे ते उत्तर देतात. पण अजितदादा मुस्लिम समाज म्हणा किंवा मायनॉरिटीसाठी ते काम करतील का? कारण की त्यांना ज्या हिशोबाने लोकसभेमध्ये सहभागी भेटले, म्हणजे जेव्हा जेवढे सीट त्यांना भेटले, तर त्या हिशोबाने आपल्याला काय वाटतं की बीजेपी त्यांना न्याय देणार का?
नाही, एकंदरीत आपण जर अजितदादांच्या काम करण्याची जे पद्धत बघितली तर काम करण्याची पद्धत त्यांची धडाडीची आहे आणि त्यांनी जे मुस्लिम समाजाला ते जे शब्द देतात तर त्याच्यावरती ते म्हणजे कायम असतात आणि ते प्रयत्न करतात. आता काही गोष्टी अशा होतात, आता आम्ही सरकारमध्ये बसतो त्यावेळेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्याच्यावरती हे करतो, तर बरोबर जी लोक आहेत ही लोक काम करून देत नाही. आता आज तर अडचण अशी आहे का आमच्या बरोबर बीजेपी आणि बीजेपी पूर्णपणे मुस्लिम विरोधी आहे आणि बीजेपीचे सद्यस्थितीमध्ये असलेले जे नेते उपमुख्यमंत्री, हे उपमुख्यमंत्री तर म्हणतात धर्माच्या आधारावर आरक्षण आम्ही देणारच नाही. अहो, धर्माच्या आधारावर आरक्षण तुम्ही काय स्वतः संविधान देत नाही. मुस्लिम समाजाला धर्माच्या आधारावर अधिकार आम्ही देणार नाही असं म्हणणं हा तुम्ही तुमचा खुला बावळटपणा दाखवता. आतापर्यंत जी आरक्षण जी दिली गेली, संविधानिक अधिकारातून आरक्षण जी गेली, आर्थिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या आणि शैक्षणिक दृष्ट्या जो समाज मागासलेला आहे अशा समाजासाठी आरक्षण दिली गेली. कोणत्या समाजाला धार्मिक आरक्षण दिलं गेलं? स्वतः पंतप्रधान पण म्हणतात मैं जब तक जीवित हूं मैं जब तक मुसलमानों को आरक्षण मिलने नहीं दूंगा. अरे किती बावळटपणाचा कळस आहे हो. त्या पदाची प्रतिमा या माणसाने पूर्णपणे खाली टाकली.
आता आपण सरळ सरळ आरोप केलेला आहे बीजेपीवर की बीजेपी हा पक्ष मुस्लिम विरोधी आहे आणि आपण ज्या पक्षात आहे ते आता बीजेपी बरोबर काम करते. तर याच्यावर आपला जो हा विधान आहे हा खूप मोठा विधान आहे. याच्यावर आपल्याला वरिष्ठांकडून याच्या आधी पण आपण असे भाष्य केलेले होते, आपल्याला काही प्रेशराईज किंवा कारवाई वगैरे पक्षांतर्गत?
बघा, मी तुम्हाला सांगितलं मगाशी, जे खरं आहे मी खरंच बोलणार. माझा स्वाभिमान गहाण ठेवून, माझे विचार गहाण ठेवून ती पदं भोगायची तर त्याच्यातला कार्यकर्ता नाही आणि मी तळवे चाटणारा, बूट उचलणारा कार्यकर्ता, सतरंजी आथरणारा माणूस नाही. माझं नेतृत्व हे संघर्षातून तयार झालेलं आहे. मला कोणी गॉड फादर नव्हता. माझा एकंदरीत लहानपणापासूनचा जर इतिहास तुम्ही बघितला, हा पूर्णपणे संघर्षमय आहे आणि मी संघर्षातून या महाराष्ट्रामध्ये आलो आणि आज महाराष्ट्र राज्यातील मुस्लिमांचा सदर, महाराष्ट्राच्या मुस्लिम जमातीचा अध्यक्ष म्हणून माझ्यावरती बऱ्याच काही जबाबदाऱ्या आहेत. मग मी जे काय बोलतोय त्या जबाबदारीतून मला बोलावं लागेल. माझ्यासाठी सर्वात प्रथम संविधान, त्याच्यानंतर समाज, हे माझ्यासाठी महत्वाचे. तर पक्षामध्ये काय घडतंय, पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या पातळीवर काय निर्णय घेतात. आता जी लोक मुस्लिम विरोधी आणि मुस्लिमांना देशातून घालवण्याच्या भाषा करता आणि त्यांनाच पंतप्रधान बनवायचं म्हणता, तर अरे समाज काय म्हणेल, समाजासमोर जायचं कसं?
आणि जे लोक त्यांच्या बरोबर आहेत, प्रचार करतायत बीजेपीचा, मुस्लिम लीडर आहेत, पुण्यामध्ये पण नगरसेवक आहेत जे अजितदादा बरोबर आहेत, म्हणजे बीजेपी बरोबर आहेत, तर अशा लोकांना आपण काय सांगू इच्छिता?
बघा, मी सांगू का तुम्हाला एक गोष्ट, काही लोकांना नगरसेवक पदाचं पडलंय, कोणाला आमदारकीचं पडलंय, कोणाला खासदारकीचं पडलंय, कोणाला पर्सेंटेजचं पडलंय, कोणाला कसलं कसं पडलंय. सय्यद irshad ashrafi हा निस्वार्थी माणूस आहे. चणे फुटाणे विकून माझं पोट भरणाऱ्या व्यक्ती आहे. मी काय बिल्डर नाही, माझे कुठं 2 नंबरचे धंदे नाही, माझे कुठं नेत्यांना हात जोडायचं काम नाही. आणि राजकारणामध्ये नेत्यांनी काय केलंय, काय दलाल पाळून ठेवले. कोण पाळून ठेवले?
दलाल पण.
दलाल पाळून ठेवले, समाजातले भडवे पाळून ठेवले. तर अशा दलाल आणि भडव्यांना अशा नेत्यांनी पुढं केलं. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल, मी परप्रांतीयांचा मुद्दा उचलला होता. महाराष्ट्रात राहून तुम्ही महाराष्ट्रीयन मुस्लिमांना न्याय नाही देणार, महाराष्ट्रातल्या मुस्लिमांवरती तुम्ही परप्रांतीय मुस्लिम नेते आणून बसवणार छातीवरती आमच्या, त्यांना तुम्ही मंत्री बनवणार, त्यांना तुम्ही मोठी मोठी पदं देणार आणि भिका मागायला, मतं मागायला कुणाकडे येणार? महाराष्ट्रातल्या मुस्लिमांकडे. तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत या नेत्यांना.
आता महाराष्ट्रामध्ये बघा किंवा पूर्ण भारतामध्ये मुस्लिम जो खासदारकीचा उमेदवार कुठल्याही पक्षाने दिलेला नाही, तर मुस्लिमांची भागीदारी राजकारणामध्ये, मुस्लिमांची भागीदारी कुठे आहे असा प्रश्न निर्माण होतो. याच्यावर
आता याला सर्व म्हणजे माझ्यासारखे जे मुस्लिम नेते स्वतःला म्हणतात कार्यकर्ते, म्हणजे मी पण आहे, तर प्रत्येक त्या स्वतःला जो मुस्लिमांचा नेता समजतो, तर या लोकांनी आपल्या आपल्या अंतरात्म्याला विचारायचं आपण किती दिवस गुलाम्या करायच्या, आहे का नाही? आणि मैं अगली बार देखेंगे, विधानसभा में देखेंगे. अब बघू आपण विधानसभेत काय होतंय. घोडा मैदान जवळ आहे.
आता उद्धव बाळासाहेब ठाकरे जो गट आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तर जसं त्यांचा व्यक्तिमत्व चेंज झाला, पहिले मुस्लिम विरोधी लोक म्हणायचे त्यांना, आता मुस्लिम प्रेमी झालेले आहेत, तर डायरेक्ट युटर्न, तर याच्यावर आपण काय म्हणणार त्यांच्या भूमिकेवर?
असं आहे, जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंतच राजकारण एक वेगळं होतं. तोपर्यंत उद्धवरावांवर अशी कोणती जबाबदारी नव्हती आणि ते वेगळं राजकारण होतं. आणि त्यांचा जो संबंध मुस्लिम समाजाशी होता तो खूप लांब होता. म्हणजे त्यांचा संबंध साबीर भाईंबरोबर आला असेल त्यावेळेस, किंवा त्यावेळेसचे जे मुस्लिम लीडर आले असतील बोटावर मोजणे इतके.
जे फक्त येऊन सलाम, बाळासाहेब, नमस्ते, म्हणजे असं अशा लोकांबरोबर त्यांचे संबंध आले असतील. तर आज जबाबदारी आल्यानंतर, ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचा संबंध डायरेक्ट मुस्लिम समाजाशी आला. आणि मुस्लिम समाजाशी आल्यानंतर त्यांना समजलं मुसलमान आहे काय. म्हणजे मुसलमानांची जी प्रतिमा काही मनुवादी लोकांनी केली होती, काही दलालांनी, भडव्यांनी केली होती, तर ज्यावेळेस स्वतः उद्धवराव त्याच्यामध्ये उतरले, त्यावेळेस त्यांना दिसलं, अरे सगळ्यात गरीब तर हा मुस्लिमच आहे, सगळ्यात स्वाभिमानी तर हा मुस्लिमच आहे, खरा देशभक्त तर हा मुस्लिमच आहे. मग त्यांना शेवटी कानात आणि डोळ्यात फरक आहे ना. मग त्यावेळेस कानाने ऐकत होते, आज डोळ्याने पाहतात आणि ते डोळ्याने पाहतात म्हणून आता डोक्याने, दिल से और दिमाग से वो काम कर रहे, इसीलिए उनके मुस्लिम फेवर में वो आज है.
कुठेतरी आपल्या सांगण्यावरून असं दिसतं की आपण एनडीए जे गठबंधन आहे तिथून थोडस नाराजगी आपली दिसते आणि जे इंडिया आघाडी आहे यांचं काहीतरी कर्तृत्व चांगलं आहे किंवा त्यांच्या बाजूने आपली बाजू दिसते, तर भविष्यात आपण या बाजूने येण्याचा काय विचार आहे किंवा
बघा कसं आहे, आता तुम्ही जो प्रश्न केला खरोखर म्हणजे शंकास्पद आहे, तुम्हाला शंका निर्माण झाली. परंतु माझा एक स्वभाव आहे, मी जिथं असतो तिथे इमानदारीत असतो. ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका आल्या, आमच्यावरती काही जबाबदार आल्या, तुम्ही ह्या मतदारसंघात जा, त्या मतदारसंघात जा, आम्ही अजित पवारांना मुख्यमंत्री बनवायला राष्ट्रवादी पक्षामध्ये आलो, नरेंद्र मोदीला पंतप्रधान बनवायला मी राष्ट्रवादी पक्षामध्ये नाही आलो.
खूप मोठी आपण विधान करताय, खूप मोठा विधान
मी आदरणीय Ajit dada pawar यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवायला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलो. मला काय काय घेणं त्या नरेंद्र मोदीशी, मला काय घेणं त्या भारतीय जनता पार्टीशी? मी इतका मोठा नेता नाही तर त्यांच्यावरती मी विधान करू, आणि मी इतकाही बारीक नाही तर मी त्यांना निग्लेक्ट करू. तर माझ्यासाठी ती लोक नथिंग आहेत. माझ्यासाठी माझा पक्ष आणि माझ्या पक्षाचा नेता हा महत्वाचा. आदरणीय Pawar saheb, मोठे Pawar saheb हे तर आमचे मोठेच आहेत, ते श्रेष्ठच आहेत, ते ज्येष्ठच आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही महाराष्ट्रामध्ये इथपर्यंत कार्यरत झालो. Pawar साहेबांनी आम्हाला जर बरोबर घेतलं नसतं तर महाराष्ट्रात आम्हाला कोणी विचारलं असतं? स्वतः आमच्या नेत्यांना कोणी विचारलं असतं? तुम्ही मला सांगा.
बरोबर, त्यांनीच घडवलंय बघायला गेलं तर.
पवार साहेबांनीच घडवलं ना सगळं, मोठ्या साहेबांनी सगळ्यांना घडवलं. आज मोठ्या साहेबांनी दादांना जर हाताशी हात धरून जर राजकारणात आणलं नसतं तर दादा काय केलं असतात? ठीक आहे, मी खूप मोठं विधान करतोय, मला माहित आहे मला हाकलतील, ते हाकलायच्या आधीच मी म्हणान सलाम अलैकुम.
हा हा नाही, तसं आहे खूप.
मला असं वाटलं कुठंतरी कोणी माझ्या स्वाभिमानाला चॅलेंज करतं, ते पड गेलं तिकडं चुलीत. मी तो कार्यकर्ता नाहीये साहेब, मी स्वाभिमानाने काम करणारा माणूस आहे.
जसं आपण बघितलं की हाजी सय्यद irshad ashrafi साहेब कुठेतरी एनडीए मध्ये गेलेले राष्ट्रवादी अजितदादा पवार गट याच्याकडून काही मुद्द्यावर नाराजी व्यक्त करतायत. आणि एकंदरीत बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जे लोकसभेची निवडणुका झाली तिथे मुस्लिम समाज मोठ्या संख्येने जी आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे याच्याकडे वळताना मोठा मुस्लिम वर्ग या ठिकाणी दिसतोय. आज आपल्या स्टुडिओमध्ये हाजी सय्यद irshad ashrafi साहेब आले. आपलं खूप खूप आभार. आपण आपला मौल्यवान वेळ आपल्या वेळात वेळ काढून आपण स्टुडिओमध्ये आलात आणि आपली एक प्रतिक्रिया मांडलीत आणि भविष्यात आपल्या कार्यकिर्दीला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आपण आपल्या चॅनलमध्ये मला बोलवलं आणि माझ्या म्हणजे मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत या सगळ्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचवायचा तो प्रयत्न तो आपण करताय, त्याबद्दल धन्यवाद. कारण मी मुद्दामून आपले धन्यवाद व्यक्त करतो का आज मी मीडियामध्ये पाहतोय, गेली 40 वर्ष मी पण पत्रकार क्षेत्रात काम करतो, पण आजची जी पत्रकारिता ही चाटुगिरीची पत्रकारिता आहे. ही पत्रकारिता जी संविधानाला धोका निर्माण करणारी पत्रिका आहे, पत्रकारिता आहे. परंतु आपण अशा ह्या म्हणजे चिखलामध्ये अशा या काय त्याला म्हणाल आता वातावरणात सुद्धा आमच्यासारख्या म्हणजे तुम्ही जो मागाशी शब्द वापरला वादळी व्यक्तिमत्व, आम्हाला लोक बोलवायला किंवा आमच्या बरोबर चर्चा करायला काय माहित काय घाबरतात. तर आमचे जे मत दिलखुलास, मला खूप आनंद वाटला. तुम्ही माझे जे मत आहे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा जो प्रयत्न करताय तो बद्दल माझ्याकडून पण तुम्हाला धन्यवाद. नमस्कार.